राज्य सरकारनं मराठा आरक्षणाबाबत अध्यादेश काढला, मात्र जोपर्यंत अध्यादेशाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत मागे न हटण्याचा इशारा जरांगेंनी दिलाय. मनोज जरांगेंचं आंदोलन संपलेलं नाही. जरांगेंनी सरकारविरोधात पुन्हा आंदोलनाचं हत्यार उगारलंय. सगळे सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी नऊ फेब्रुवारीची डेडलाईन दिली आहे, नाहीतर दहा फेब्रुवारीपासून जरांगे पुन्हा आमरण उपोषण करणार आहेत. त्यातच आता मनोज जरांगे यांनी आमदार मंत्री यांना टार्गेट केलंय. मराठा आमदार मंत्र्यांना मनोज जरांगे यांनी धमकीवजा इशारा दिलाय. मराठा समाजासाठी वेगळं आरक्षण देण्याचा प्रयत्न सुरू आहे, तसंच वेगळा कायदा बनवला जातोय असं छगन भुजबळ म्हणाले. यावेळी त्यांनी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांना जाहीर आव्हानही दिलं. मनोज जरांगे पाटील, तुझ्यात हिंमत असेल, खरा पाटील असशील तर मंडल आयोगाच्या विरोधात जा, मंडल आयोग संपवून दाखव. तुम्हाला ओबीसीमधून आरक्षण पाहिजे आणि त्याचा निर्माता मंडल आहे, एवढी तरी अक्कल पाहिजे. एवढी काय अक्कल नाही त्याला काय बोलणार, अशी टीका त्यांनी केली आहे. धुळ्यात आझाद समाज पार्टीच्या वतीनं गेल्या दोन महिन्यांपासून वाईन शॉप हटवण्यासाठी आंदोलन केलं जात होतं. काही दिवसांपूर्वी आझाद समाज पार्टीच्या वतीनं वाईन शॉपचा बोर्ड देखील फोडण्यात आला होता. त्याचाच एक भाग म्हणून आज आमदार फारुख शहा यांनी मंत्रालयात उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी आंदोलनाची पार्श्वभूमी स्पष्ट केली. त्यानंतर मंत्री देसाईंनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आझाद समाज पार्टीच्या आंदोलकांशी चर्चा केली. तसंच मंत्री शंभूराज देसाई यांनी प्रशासनाला हे वाईन शॉप हटवण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही करावी अशी सूचना केली. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरेंची maharashtra नवनिर्माण सेना महायुतीत सहभागी होणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. नुकतीच मनसे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शिष्टमंडळामध्ये बैठकही झाल्याचं समोर आलं होतं. या युतीच्या चर्चेवरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते रोहित पवार यांनी सर्वात महत्त्वाचं विधान केलंय. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनीही संविधान टिकवण्याच्या भूमिकेसाठी आमच्याबरोबर येण्याचं कबूल केलंय. तसंच येत्या काळामध्ये जर राज ठाकरे आमच्यासोबत आले आणि सर्वच पक्षांना ते मान्य असेल तर त्यांचे आम्ही स्वागत करू, असं महत्त्वाचं विधान रोहित पवार यांनी केलं. शिंदे गँगच्या डोक्यावर आणखी एक मानाचा तुरा. ठाणे पुणे परिसरात हत्या, अपहरण, सोन्या चांदीच्या दुकानांवर दरोडे अशा दाखलेबाज गुन्ह्यात सहभागी असलेल्या या महाशयांचं स्वागत मुख्यमंत्री उत्साहानं करतायत. पुणे आणि ठाणे पोलीस आयुक्तांनी या दाखलेबाज महात्म्याची माहिती जाहीर करावी. हॅशटॅग गुंडांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य असं कॅप्शन संजय राऊत यांनी एक्स या सोशल मीडियावर शेअर केलेल्या फोटोला दिलंय. हे फोटो ट्विट केल्यानंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे.